ॲक्चुअली फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आमच्या पिढी किंवा मला तर वाटतं त्यापेक्षा यंग लोकांना म्हणजे फार कमी इंटरेस्ट आहे इकॉनॉमी, मार्केट किंवा इन्व्हेस्टमेंट बाबतीत. नुसते पैसे कसे उडवता येतील एवढं मे बी माहिती आहे किंवा बाकीच्या ज्या
हां. डेब्ट ॲव्हेन्यू मला अजिबात नाही आवडत.
हां, debt is always you know आणि डेटचे शेअर्स पण मला नाही आवडत की ज्या कंपनीवर रिलायन्स सुद्धा, रिलायन्स फक्त दोन दिवसासाठी डेट फ्री झाली होती, त्यानंतर परत कर्ज घेतलं.
हां.
आता रिलायन्सवर परत एक लाख साठ हजार कोटीचं कर्ज आहे. ओके, नमस्कार मित्रांनो, माझं नाव pramod ranade आहे. आज आपल्याकडे एक वेगळे गेस्ट आलेले आहेत. मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना की एक माझा यंग मित्र आहे की ज्याने माझा इंटरव्ह्यू घेतला होता की एक, तुम्हाला, तुम्ही माझ्याहून दहा वर्ष सिनियर आहात, तर तुम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये काय काय तुम्ही चुका केल्यात किंवा काय काय चांगलं केलं ते मला तुम्ही सांगू शकाल का? असा म्हणजे माझा विरळाच मित्र आहे, तो त्याचं नाव सुजित एदलाबादकर. तर मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि M B A supply chain केलेलं आहे आणि ग्लोबल रोल्स केलेले आहेत त्यांनी. अजूनही जॉबमध्ये आहेत ते आणि very enthusiastic person, always looking forward to something different आणि obviously is in the market. आपण बघू त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार सुजित.
नमस्कार.
नमस्कार, काय म्हणतोयस?
काही नाही, मस्त आहे. तुमची पॅशन मला फार आवडते.
अरे खरंच म्हणजे मलाही म्हणजे after I quit the job at the age of fifty no what to do what to do चाललं होतं. Finally I decided this because this is what you know is my destiny. आणि माझं जे पॅशन आहे त्यांनी कन्वर्ट केलं की आता आपण काहीतरी लोकांना पण सांगूया आणि लोकांना त्याचा फायदा मिळवून देऊया, कारण बऱ्याचशा लोकांना याबद्दल काहीच माहिती नसतं. ते फक्त बातम्या वाचतात शेअर मार्केटमध्ये हा बुडला तो बुडला, बाकी त्यांना काहीच माहिती नसते की तुम्ही ह्याच्यातनं खूप वरती पण येऊ शकता. म्हणून हा चॅनल सुरू केला.
ॲक्चुअली फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आमच्या पिढी किंवा मला तर वाटतं त्यापेक्षा यंग लोकांना म्हणजे फार कमी इंटरेस्ट आहे इकॉनॉमी, मार्केट किंवा इन्व्हेस्टमेंट बाबतीत. नुसते पैसे कसे उडवता येतील एवढं मे बी माहिती आहे किंवा बाकीच्या जास्त हॉबी, जास्त एक्सप्लोअर करणे मे बी ते करत असतील.
हां.
पण समोर हे फार मला महत्त्वाचा पॉईंट आहे तुम्ही जे मांडताय.
हो नाही, absolutely. But everything in life like balance wheel of लाईफमध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, म्हणजे साधे तुम्ही फिलंथ्रॉपी घेतली तर तुम्हाला पैसे लागतात, तुम्हाला समजा सोशल काही कॉज करायचं असेल तुम्हाला पैसे लागतात, तुम्हाला फॅमिलीला खुश ठेवायचं असेल तुम्हाला पैसे लागतात, नंतर मुलांना चांगलं शिकवायचं असेल उच्च शिक्षण प्रचंड पैसे लागतात.
हो.
आणि काही लिमिटच नाही त्याला, किती पाहिजे.
एक्झॅक्टली. आता तर ट्रम्पने तर त्याला लिमिट एक कोटीच्या पुढे टाकून दिलं, त्यामुळे पैसे लागतात, फक्त लोकांना फार उशिरा कळतं, लवकर कळावं म्हणून हा चॅनल सुरू केलं.
नाही, नाही, एकदम चांगलं आहे.
बरं. आणि अजून एक गोष्ट की लोक म्हणतात मला पैसेच नको आहेत किंवा मला पैसे वाढवायचेच नव्हते. हे किती मूर्खपणाचा विचार आहे ना की तुम्हाला आत्ता पैसे नको आहेत कारण you are living frugal, तुमच्या हॅबिट्स सगळे सगळ्या उत्तम आहेत वगैरे वगैरे, तर म्हणजे आजूबाजूच्या व्यक्तींना पाहिजेत ना पैसे, त्यांना तुम्ही मदत करा.
नाही.
नाही, नाही, असं असूच शकत नाही. मला नाही वाटत की कुणाला असं म्हणत असेल, म्हणजे खरं आतून वाटत असणार की नाही नाही पैसे नको, सगळ्यांना पैसा तर हवा आहे, मल्टिप्लाय करायचं आहे, पण त्यासाठी एफर्ट्स नाही घ्यायचे.
नाही, पण नाचता येणं हा, नाचता येणं आणखी मार्केट असतं की ज्यांना मार्केटचं काहीच माहिती नाही, म्हणजे सिनियर इनफ माणसं आहेत, ते लोक म्हणतात की नाही नाही मला पैसे नको, माझ्या काय सवयी एवढ्या आहेत की मला काय करायचे आहेत पैसे, असं म्हणजे तू ते.
किंवा सेफ इन्स्ट्रुमेंट. बऱ्याच जणांचं मी पाहिलंय की एफ डी बँक एवढंच लिमिटमध्ये ठेवायचं बस किंवा
हो, पण त्याच्यामध्ये सुद्धा तुला माहिती आहे, तू पण मार्केट करतोस की त्याच्यावरती सुद्धा एक चार टक्के एक्स्ट्रा मिळाले तर कंपाऊंडिंग तुम्हाला बॅलन्स फंडमध्ये केवढं चार टक्के रिटर्न पंधरा पंधरा इयर्स ना कंपाऊंडिंग बघितलं तर केवढं होतं.
हो, ॲब्सोल्युटली.
मे बी ते लोक एक्सेल शिकलेले नसतील, पण असं चॅनल तर त्यांनी बघितले तर त्यांनी विश्वास तरी ठेवायला पाहिजे. नाही सगळं ज्ञान त्याचं सगळं डिस्टिल नॉलेज आहे, त्यामुळे no hanky panky, no nonsense, pure purest of the pure knowledge देतो. त्यामुळे मला असा अं, असं मला वाटतं की ॲटलीस्ट या लोकांनी तरी मायग्रेट करावं की बॅलन्स म्युच्युअल फंडात जावं की जिथे तुम्हाला दहा अकरा टक्के दर वर्षी मिळतात.
हो. मी ॲक्च्युली माझ्या रिलेटिव्ह किंवा फ्रेंड्सना तेच सांगतो की त्यांना समहाऊ शेअर मार्केटची फार भीती वाटते.
हम्म.
बँकेत सुद्धा पाच लाखच्या वर इन्शुरन्स नाही आहे. त्यामुळे तुम्ही जे बँकेत पैसे डिपॉझिट करता वीस तीस पन्नास कोणाचे लाख असतील what ever, तर पाच लाखपर्यंतच इन्शुरन्स आहे, वरच्याला नाही आहे.
हो, Absolutely. हो हो
दुसरी गोष्ट, एक ओ टी पी एक काही शेअर झाले की बँकेतले पण पैसे उडू शकतात.
हो, करेक्ट करेक्ट.
आणि एवढं करून सेवन पर्सेंट एफ डी घेण्यात काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा मार्केटमध्ये तुम्हाला बेअर मिनिमम बारा चौदा तरी मिळतील.
सो तेच की म्हणजे आता मी सांगतोय तर तू सांगतोस तर लोकांना अजून जरा विश्वास बसेल. कारण हा माणूस पण मला खास मित्र आहे, तो पण मार्केट करत असतो आणि आमच्या ह्याच्याबद्दल बऱ्याच गप्पा होत असतात आणि आम्ही एकमेकांना शिकत असतो. He is into F and O, I am not in F and O, आणि त्यामुळे ना एकमेकांचं देवाणघेवाण खूप उत्तम रीतीने चालते आमची. तर असं ते सगळं चित्र आहे. आणि रिस्क कधी नाही आहे ना, every other moment is a risk moment.
हो.
आणि पाच वर्षात रिस्क वन आउट होऊन जाते.
हो.
हो ना.
नाही, मी एफ एम ओ नाही घेत. अ, माझं मेन आहे की buy at lowest possible level, sell at better level असं आहे.
या तू किती टक्के झालं की तुला सॅटिस्फॅक्शन असतं विकायला?
तर पूर्वी काय होतं, माझं सिम्पल लॉजिक होतं, आपल्याला एफ डी सात पर्सेंट देतो, मला डबल डिजिट मिळालं तरी चालेल.
फॅन्टॅस्टिक.
त्या टार्गेटनी चालू केलं आणि बाय the way initial डेजपासून me almost fifty percent of salary सेव्हिंगमध्ये टाकायची असं समहाऊ करत आलो आणि ते पाळत राहिलो, अजूनही ते पाळू शकतोय.
अरे वा, fantastic. And this is the हा कानमंत्र आहे ना व्हिडिओज असणार आहे.
मग ते ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली तरच मल्टिप्लाइंग इफेक्ट येऊ शकेल ना. तर छोट्या पुंजीचा मल्टिप्लाइंग इफेक्ट किती होणार?
किती होणार आहे, बरोबर.
मग नंतर नंतर मी अ, काय म्हणतात त्याला, फंडामेंटली असे चांगले स्टॉक घ्यायला बघायला गेलो. परत म्युच्युअल फंड वगैरे, तर पंधरा सतरा पंधरा सतरा मिळायचे, हे खूप आधी.
हम्म. हो
मग नंतर मला वाटायचं अरे मी चांगल्या कंपनीचे स्टॉक घेतला. आता एक्झाम्पल टाटा मोटर्स समजा मध्ये बाराशे गेला होता आणि सहाशेपर्यंत खाली आला.
हो हो
बरं, आपण फंडामेंटल स्टडी करतो, सगळं स्टडी करतो आणि अ, आता एस यू व्ही चांगली चालली, सगळं चाललं, मग बाराशेचा सहाशे का आला?
हम्म.
मला फार खटकायला लागलं की म्हणजे ह्याच्या बियॉन्ड काहीतरी आहे, नुसतं फंडामेंटलचा उपयोग नाही.
हां नाही, हां.
मग मी टेक्निकल अनालिसिस शिकायला चालू केलं, मग त्यासाठी क्लास लावला वगैरे.
हो हो हो
मग त्यातून कळत गेल्या काही काही गोष्टी. मग नंतर मला तरी कळलं की आपण सपोर्ट, रेजिस्टन्स, ब्रेकआउट म्हणतो, पण ब्रेकआउट नंतर सुद्धा स्टॉक डिप मारतो. अरे, असं कसं होऊ शकतं?
हो. <laughs> करेक्ट.
अरे म्हटलं नाही, अजूनही काहीतरी यात गोम आहे.
हां, राईट.
मग मला समजलं की नाही, इलियट वेव्ह शिकायला पाहिजे. मग मी ते इलियट वेव्ह शिकलो.
हं.
मग त्यात मला कळालं की प्रत्येकाची सायकल आहे आणि मग ती सायकल फॉलो करायला पाहिजे.
ओके, ग्रेट, ग्रेट. हं. हां. हो, बरोबर.
तर ते थोडंफार फॉलो करायला बघतो आणि अ, मी आता म्हणजे मला सांगायला आवडेल की मी थर्टी पर्सेंट प्लस रिटर्नपर्यंत पोहोचलो मी.
हां. हं.
म्हणजे जे डबल डिजिटचं टार्गेट ते पंधरा सतरा हजार रुपये होतं, ते आता डबल डिजिट म्हणण्यापेक्षा थर्टी थर्टी फाय पर्सेंटपर्यंत पोहोचलो आणि हे माझं टार्गेट पन्नास पर्सेंटपर्यंत न्यायचं आहे.
ग्रेट, ग्रेट. अभिनंदन. हां, ते टू स्टार्ट विथ. हां, राईट, राईट. हां. फॅन्टास्टिक. हो, नाही, मिळू शकता पन्नास टक्के. If you are doing both technical and fundamental, it is definitely possible. And typically माझं असं म्हणजे वाटतं की जेव्हा मार्केट खूप युफोरिक असतं तेव्हा टेक्निकल बघण्यात काय पॉईंट नसतो, कारण कधी डिप मारेल एकदम. टेक्निकल चार्ट तेव्हा चालत नाहीत. जसे खाली असताना टेक्निकल चार्ट चालत नाहीत किंवा आत्ता चालत नाही टेक्निकल चार्ट, तसं टेक्निकलला महत्त्व तुम्ही up to limit you can give. Beyond that you should sell off, including your capital, take out the capital and then sit out in the market. So sit out, sitting out, the, out of the market is very important, which uh, very few people do. तू बाहेर बसतोस का मार्केटच्या, का नाही तुला ते अडिक्शन झालंय, दोन तीन महिने मी मार्केट बघितलंच नाही किंवा मला काही करायचंच नाही?
नाही नाही, असं नाही. म्हणजे रोज बघितलंच जातं एस्पेशली आणि विकेंडला जरा जास्त स्टडी करतो. म्हणजे मी अ, माझे शॉर्टलिस्टेड एक पन्नास साठ स्टॉक आहेत, त्यातच अ, मी ओव्हरऑल बघतो, त्याचा चार्ट फॉलो करतो.
हम्म. ओके. ओके.
मे बी सगळेच जण त्यावेळेस काय अप नसतं किंवा डाऊन नसतो, तर ज्याच्यात अपॉर्च्युनिटी आहे ते बघायचं, त्याच्यात खेळायचं, बाकीच्यांना पार्क करायचं.
हम्म. हो हो. हां हां.
काही महिन्याने त्यांची सायकल येते, मग त्यांना उचलायचं.
करेक्ट करेक्ट करेक्ट. मग रोज कुठला तरी एक शेअर बेअर मार्केटमध्ये असतोच किंवा हर महिन्याला.
हां, म्हणजे मध्ये मी आपल्या ग्रुपवर टाकलं होतं की ऑटोमोबाईलचा ब्रेकआउट येणार आहे एक दोन महिन्यापूर्वी आणि बरोबर ऑटोमोबाईलचा ब्रेकआउट आला.
हो हो राईट.
आता बरोबर सगळे करेक्टिव्ह मोडमध्ये आहेत आणि आता डिफेन्सची अप चालू आहे.
या.
तर ही जी सायकल आहे मी ती शक्यतो फॉलो करायला बघतो.
ओके, या या. सेक्टर वाईज. या या.
आता I T एकदम बॉटमला आहे बघ.
हो, बा I T बॉटमला आहे, बरोबर.
आता एकदम टी सी एस तर एकदम थ्रो अवे प्राईसला आहे.
हो
एकोणतीसशे रुपये सगळ्यांनी घ्यावं आणि कमीत कमी चार हजार पाचशे तरी जाणार आहे ह्या वर्षात.
हो. वर्षात? अरे वा वा, that is great news, fantastic.
अरे प्लस मायनस काय म्हणतो पण.
नाही, I agree with you, कारण आता इतकं ग्लूम अँड डूम पेंट केलंय ना टी सी एसचं picture. T C S is not like that. They are also in the you know race for last thirty thirty five years and they understand the business you know more than the market people you know I agree with you.
नाही, अजून एक पॉईंट म्हणजे मला जेव्हा मी ते म्हणतात ना, the Warren बफेटनी म्हणाले म्हणतात, पण मला हे फार आवडतं की जेव्हा सगळे पॅनिक आहे त्यावेळेस मी घ्यायला बघतो. म्हणजे जेव्हा सगळे म्हणतात अरे अ, म्हणजे सिक्युरिटीपासून ते बाकी सगळ्या गोष्टी, अरे स्टॉक मार्केट वर जाणार आहे, त्यावेळेस विकायला बघायचं.
हां, राईट. अजून वर जाणार आहे, अजून वर जाणार आहे.
हे वरचा पोर्शन जाऊ शकतो, कॅनॉट म्हणजे तुम्ही टार्गेट नाही करू शकत एकदम टॉप आणि बॉटम, पण अ, बऱ्यापैकी मिळू शकतं.
करेक्ट करेक्ट. हो. But you have to leave it to the भूत. हा, मग वरचं तू भूताला सोडून बघतो.
<chuckles>
<laughs> पण मग तू रिअली असं करतोच काय? साधारण एटी पर्सेंट तुझे विकून होतात.
मी व्हॅल्यू बाय.
तर पूर्वी माझं कसं होतं की लाँग टर्म इन्व्हेस्टर म्हणूनच ठेवायचं. पण मी जसं एक्झाम्पल दिलं ना, की टाटा मोटर्स मी समजा पाहिला की मी सातशेला घेतला आणि बाराशेपर्यंत गेला आणि आपल्याला काही दिवसांनी त्या ॲपमध्ये बघायचं सवय, अरे माझा एक्स I R R किती, अरे एवढा झाला, तीसपर्यंत गेला, चाळीस.
हो हां हां हां
पण नंतर कळतं की जेव्हा करेक्शन येतं त्यावेळेस परत सगळे बारावर येतं. मग असं वाटतं अरे यार त्यावेळेस विकलं असतं तर बरं झालं असतं.
हो करेक्ट करेक्ट हो करेक्ट करेक्ट
मग तुम्ही जर चार्ट्स फॉलो केला तर असं वाटतं की प्रत्येक जण डीप मारतो. मग माझ्या विचार आला की आपण इन्व्हेस्टर म्हणून कशाला राहायचं, की सो कॉल्ड इन्व्हेस्टर हॅट मी विकणार नाही कशाला करायचं.
हां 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 करेक्ट करेक्ट
तर ते सुद्धा टार्गेट करायला बघायचं की वर विका आणि खाली घ्या, थोडं का होईना ठीक आहे, सगळंच बॉट टॉप बॉटम आणि टॉपला नाही मिळणार.
हो करेक्ट या या
पण अ, तुम्ही आता फिब रिट्रेसमेंट पाहिलं की minimum thirty eight percent retrace होतो स्टॉक किंवा मिनिमम सिक्स्टी वन पर्सेंट पण जाऊ शकतो.
हां या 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 ॲब्सोल्युटली.
तर ते मी करायला बघतो, ठीक आहे थर्टी एटला थोडं बाईंग करा, फिफ्टीला करा, सिक्स्टी वनला करा. जरी तो सेवन्टी एट पर्सेंट जरी गेला तरी बाकीच्यांपेक्षा मी माझं बाईंग बेस्टच असतं.
Down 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 seventy eight percent down.
हो हो.
बघा मित्रांनो, सेवन्टी एट पर्सेंट सुद्धा शेअर डाऊन होऊ शकतो, पण तरीसुद्धा मित्र मार्केटमध्ये कायम आहे, because he knows की minus seventy eight eight percent असला तरी तो plus one seventy eight percent वाढू शकतो. Maybe next two years, it takes two years, पण fundamentally should be good stock.
आपण हेच गोष्ट आहे ना रिअल इस्टेट सायकलला फॉलो करतो. आपण काय म्हणतो की नाही रिअल इस्टेट सायकल वीस तीस चाळीस वर्षाची असतो म्हणतात ना, की नेमकं अरे मी घेतलं आणि आता ना रिअल इस्टेट आठ दहा वर्ष झाले डाऊन आहे, त्यात पेशन्स ठेवतो आपण हा, की नाही नाही अरे त्याची सायकल असते ना, ह्याची पण सायकल आहे, तुम्ही त्याची चार पाच वर्षाची सायकल जाऊ द्यायची.
हां हो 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 करेक्ट. आत्ता डाऊन नाही, हां सायकल असते. पण रिअल इस्टेटची सायकल आपल्या ना better half also they believe it ना, त्यामुळे ते आपल्या डोक्यावर हावी असते ते real estate real estate real estate.
अं, मला तर ते
आणि स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही बघा.
फार राग आहे रिअल इस्टेटचा ना, दोन पर्सेंट सुद्धा मिळत नाही.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. आणि गेल्या तीस वर्षाचं बघितलं तर रिअल इस्टेटला सी ए जी आर अकरा टक्के रिटर्न मिळालं आहे.
म्हणजे
मग आता मी हा फ्लॅट जेव्हा घेतला तेव्हाची किंमत आणि आत्ताची किंमत it around nine percent C A G R no return, म्हणजे अप्रिसिएशन वगैरे. आता तर आता तर डाऊन होईल, कारण आता
हा म्हणजे हा ते असेल आणि rental yield hardly two percent मिळतो.
टू पर्सेंट five percent
त्याच्यासाठी सुद्धा इतकं headache की अरे तो कोणीतरी सोडून जातोय, मग नवीन घ्या, भाडेकरू बघा, चकरा मारा आणि परत एकदा डील करा.
हो करेक्ट करेक्ट करेक्ट. त्याच्यापेक्षा ते दुसऱ्या घर घेऊच नाही आणि दुसऱ्या घराची अमाऊंट राईट टाइमला मार्केटमध्ये टाकली.
मग ही भीती घालवायला पाहिजे समूह आणि मार्केटमध्ये अजून जास्त पैसे टाकायला पाहिजे.
पण excesses are always bad ना. माणसाचं घर घ्यायच्या ऐवजी दुसरं घर घ्यायच्या ऐवजी ते जो पैसे आपण ई टी एफमध्ये टाकले, may be Sensex E T F किंवा whatever E T F you want, B S E five hundred ground base म्हणून, तर what you feel about that की अजून एक सेफ्टी, हायर लेवलची safety than doing the market?
हम्म. नाही, मला तर म्हणजे माझं ती बॅक ऑफ माइंड असतं, म्हणजे भीती तर वाटते. मी म्हटलं ना की अ, तुम्ही पन्नास लाख बँकेत जरी ठेवले तर पाचच लाखाचा इन्शुरन्स.
हो
शेवटी ते आता कित्येक जणांचे कोऑपरेटिव्ह बँकेत पैसे बुडालेले आणि आणि कित्येक जणांना सिनियर सिटीजन किंवा नॉर्मल लोकांना पण एस एम एस फ्रॉड किंवा कशामुळे तरी ते पण पैसे उडालेले.
हो करेक्ट करेक्ट. ते पडत नाही. हो, बरोबर.
म्हणजे रिस्क पण कुठे पण आहे ना.
नाही, जास्तच रिस्क आहे तिकडे. इकडे डीपी अजून कुठे उडवलेलं नाही आहे.
आणि मग ते बघितलं तुम्ही जर इंडेक्स दोन हजार सालचा वर्सेस आत्ता कितीही अपडाऊन केलं तरी बेअर मिनिमम चौदा टक्के तरी देतो ना, पी चौदा तरी आहे.
हो
मग चौदा जरी मिळत असेल तरी why not take it ना.
हां, पण या लोकांना एज्युकेट कसं करायचं हे मला कळत नाही. प्रत्येकाकडे काहीतरी भांडवल असतं, ओके. म्हणजे काही लोकांकडे दहा हजार इयरली भांडवल असेल कमीत कमी, तेवढं तर असेल ना. तेवढं जरी टाकलं तरी त्यांना वीस वर्षामध्ये दहा लाख होतं. एक्सेल शीटमध्ये बरे आलं, त्यांना सांगितलेलं आणि तरी लोकांना म्हणजे बँकेत हे उभं केलंच नाही मला वाटतं.
नाही, मला वाटतं ती मे बी ती आपली पण सायकल आहे की पूर्वीची जी पिढी आहे त्यांनी बेअर मिनिमम पैशामध्ये भागवलेलं आहे.
ते हो.
त्यामुळे पैसा आणि आहे तो कसा तरी साठवून ठेवणे, बाबा इंटरेस्ट नाही मिळाला तर पण माझे पैसे टिकून राहावे, ती पूर्वीची नेट होती.
हां. हो, राईट.
नंतर आम्ही आपल्या पिढीला, आमच्या पिढीला असं झालं की ओके, थोडं दहा वीस तीस टक्के मार्केटमध्ये चालू करू, असं करत करत पन्नासपर्यंत आलो.
हो.
मला वाटतं मे बी पुढची पिढी जी आहे ती मे बी एटी नाईन्टी टाकेल. त्यांची इनसिक्युरिटीज फार आता कमी झालेल्या असतात.
हो, नाही, ते टाकतील, पण I am talking about the lower strata की ज्यांना काहीच माहिती नाही, आपल्या घरातले हेल्प्स आहेत वगैरे, त्यांना आपण जर काही मदत केली, ॲटलिस्ट त्यांचा एक थ्री इन वन अकाउंट उघडून दिला बँकेत जाऊन, त्यांच्याबरोबर बँकेत जाऊन थ्री इन वन अकाउंट उघडायचं आणि त्यांना सांगायचं, आता जे मी पगार दिले त्यातले वीस टक्के तू त्याच्यामध्ये टाक नेमाने आणि या इंडेक्स फंडामध्ये टाक, तुझे असे असे वाढतील, सगळ्यांचे वाढलेले आहेत, तू का नाही ह्याच्यामध्ये ना येत म्हणून.
बेअर minimum. हां, ते आहे. हो, ते आहे. हो.
तर त्या लोकांना त्यांच्या भिशा असतात, पण त्यांना मार्केटमध्ये काय, हां, मार्केटमध्ये काय विश्वास नसतो.
हं. नाही, ते जरा अवघडच वाटत. बेअर मिनिममवर लिव्हिंग आहे, त्यातून जर शंभरचे आपले.
हम्म. अरे त्या भिशा लावतात.
हो, ते आहे.
हां, ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराच्या भिशा असतात त्यांच्या, पण इकडे
<chuckles> नाही, त्याची काहीतरी हिस्ट्री त्यांच्यासाठी बेस आहे, प्रूव्हन आहे.
<laughs> हा प्रोव्हन नाही आहे.
ह्याच्यासाठी त्यांना स्वतःचा एक्सपिरियन्स हिस्ट्रीच नाही आहे.
हां, तेच आपल्या एरियातला जो बी जे पीचा उमेदवार आहे, फ्युचर उमेदवार, त्याला मी सांगितलं, अरे तुझ्या कॉलनीमध्ये तू एक का नाही स्प्रेड करत म्हणून, तुझ्या लेवलला वर्कर्स तुझे आहेत, ओके, पार्टीचे वर्कर्स आहेत, त्या लोकांना हे काम लाव ना, त्यांना तर लोक दुवा देतील ना.
<chuckles> <chuckles> हो.
आणि काय तू पैसे खात नाही आहेस, तू त्यांचे पैसे मोठे करून देण्याचं त्यांना सांगतोस आणि सांग की त्याला तीन ते चार वर्ष लागतात, लगेच काय वाढत नाही.
हं.
आणि विश्वास ठेवायला तुमच्यावर विश्वास ठेवणार ते, आमच्यावर ठेवणार नाहीत मे बी, पण as a leader, party leader म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवणार, पॉलिटिकल पार्टी लीडर म्हणून.
हो.
त्या लोकांनी काहीतरी करायला पाहिजे.
पण सेम मला वाटतं सेम सायकल आता यू एसमध्ये जसं म्हणतात ना, ऑलमोस्ट सेवन्टी एटी पर्सेंट लोक इन्व्हेस्ट करतात, वेरॅज आपल्याकडे हार्डली चार पाच टक्केवरून आता ते पंधरावर जाईल म्हणतात.
हो. हो. हो, बरोबर.
ते जरी झालं तरी इतक्या प्रमाणात होईल ना, मग ते स्प्रेड होणार आहे.
हो. पण ते कधी होणार हेच कळत नाही. मी तर म्हणतो लाडकी बहीण योजनामध्ये आपल्या महाराष्ट्राने they should have set ना एक्झाम्पल की ओके, लाडकी बहीणमध्ये तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला दर महिन्याला पाचशे देतो आहे, ओके, हजार देतो आहे, तर त्याच्यातले पाचशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकणार आम्ही, पाचशे रुपयेच तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये बँकेत जमा करणार, पाचशे म्युच्युअल फंडात टाकणार, असं करायला पाहिजे ना त्यांनी.
<chuckles> हो. आणि हो, हो. काही काही मोटिवेशनल मला वाटतं आता मध्ये रचना रानडेनी अनाऊन्स केलं होतं बघा की तिने मर्सिडीज काहीतरी घेतली बहुतेक आणि ती म्हणजे फक्त शेअर्सच्या ज्या इन्कमवर घेतली.
हां. हो, राईट राईट. हो.
<chuckles> म्हटलं असं एक्झाम्पल बघितल्यावर आज कित्येक शेअर मार्केटमधल्या लोकांना वाटलं असेल की आपणही असं करावं.
असं असं काहीतरी. हां.
<chuckles>
बाय the way, मी सुद्धा माझं घर घेतलं नाही दोन हजार चार पाचच्या रॅलीमध्येच घेतलं. I didn't spend a single penny from my salary.
अच्छा.
<laughs> पण मी सांगत नाही, what you said is सांगायला पाहिजे.
हो.
मी ओपनली सांगतो की मी त्या बेसिसवर माझा जॉब पण सोडला at the age of fifty. त्यामुळे you know so that more people will know about it आणि you are your own boss than you know somebody else bossing you आणि you do you are doing something which you don't like असं.
नाही, नाही, very much possible आहे.
नाही पाहिजे, कारण अ, तुम्ही किती अ, तुमच्या जॉबमध्ये कितीही केलं तरी hardly single digit, higher single digit किंवा जस्ट डबल डिजिट सगळ्यांना आजकाल ग्रोथ मिळते, नऊ दहा बारा.
तर खरंच म्हणजे हो, राईट राईट हो राईट
आणि खरं बघायला गेलं तर आपल्यासाठी इन्फ्लेशन जरी सात आठ म्हटलं तरी आपल्यासाठी ते नाही आहे, आपल्यासाठी ते डबल डिजिटच आहे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली हो करेक्ट करेक्ट
आपण जे खर्च करतो आता हॉटेलिंग कर किंवा ट्रॅव्हलला जा किंवा ह्यांचे आता जे कॉलेज फीज वगैरे आहेत मुलींचे वगैरे, ते मल्टिप्लाय होतात, ते काय सिक्स सेवन पर्सेंटनी नाहीत वाढत.
हो हो ट्रिमेंडस वाढलं. हो राईट नाही. <laughs>
त्यामुळे मग खरं रिअल इन्कम वाढतच नाही. त्यामुळे त्यासाठी प्रयत्न करावेच लागणार. मी तर म्हणेन की तिकडे एफर्ट्स टाकण्यापेक्षा तुम्ही इकडे थोडे एक्स्ट्रा एफर्ट्स टाका.
Correct correct ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली हे बघा काय सांगतात ते.
<chuckles>
तुमचा सी ए जी आर सॅलरीचा किती आहे? ओके, काय काय सिनियर लोकांचा तर पाच टक्के, आठ टक्के, नऊ टक्के. ओके, यंगस्टर्सचा मे बी दहा टक्के, अकरा टक्के सी ए जी आर. दरवर्षी तेवढंच इन्क्रीमेंट मिळते तुम्हाला. पण इन्फ्लेशन किती सी ए जी आर आहे? अकरा टक्के, बारा टक्के, तेरा टक्के, जे तुम्हाला पाहिजे ते. गरिबांसाठी इन्फ्लेशन म्हणजे पाच टक्के असेल, पण आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांना अकरा टक्क्याच्या पुढे इन्फ्लेशन आहे हो.
करेक्ट. हां.
त्याच्यामुळे तुमची लाईफस्टाईलच तुम्ही मेंटेन नाही करू शकणार जर तुम्ही सॅलरीच्या दमावर, सॅलरीच्या सी ए जी आरवर राहिला तर तुमचे पैसे अजूनही इन्क्रीमेंट कमीत कमी होत जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला अदर इन्कम हे मिळवायलाच पाहिजे. आणि अदर इन्कमचे फंडाच लोकांना नाही आहे की जसं तुम्ही कंपनी बॅलन्स शीटमध्ये किंवा पी एन एलमध्ये बघता की त्यांचा मेन रेव्हेन्यू येतो from whatever they sell आणि दुसरं असतं अदर इन्कम.
हो.
अदर इन्कम कुठनं येतं? ते that is from the investment what they do over last ten years or fifteen years profit. तर तुमचं पण अदर इन्कम कमवा असं मी एका भागात सांग सांगितलेलं आहे.
करेक्ट, करेक्ट.
आणि that is important going forward at the age of fifty, other income becomes your salary, equivalent to your salary.
हो, हो. किंवा बाकी एव्हेन्यूज कुठे टॅप करतो आपण? आता F D, P P F लोकांना तेवढा एन पी एस तेवढंच वाटतं, पण किती जण कॉर्पोरेट एफ डी किती जण घेतात?
हो
मी वीस वर्षापूर्वीपासून टाटा, एल एन टी, महिंद्राचे एन सी डी वगैरे जे यायचे ना आणि श्रीराम ट्रान्सपोर्ट वगैरे चौदा पंधरा सोळा टक्केचे घ्यायचं त्यावेळी.
हो नाहीच घेत. बजाज, हां, हो हो राईट राईट श्रीराम फायनान्स, हो हो ॲब्सोल्युटली. You are witness to सोळा टक्के ऑल्सो.
सगळं म्हणजे अरे हे काय रिस्की आहे. हो, मी सोळा टक्केवाले घेतलेले आहेत श्रीराम फायनान्सचे वगैरे.
<laughs> वाव, हो राईट, तेव्हा होते सगळे.
हो.
मी पण पंधरा टक्क्याचे एफ डी केलेले आहेत. त्याच्यानंतर जे खाली आलं मार्केट ते कॉर्पोरेट पण आता नऊ टक्क्यावरच आहे.
हां, पण प्रपोर्शनेट अजूनही त्यांचे दहा टक्के आहे. जर आपलं एफ डी नॉर्मल सात आहे ना, त्यांचं नऊ नऊ दहा नऊ दहा म्हणजे मिळतं म्हणजे.
आता दहा आहे का नऊच आहे? हां, नऊ दहा आहे. ओके. हां, बजाज पुण्याचा ग्रुप तर मस्तच आहे.
तर ते ते थोडा पोर्शन तरी टाकू शकतो आपण. ठीक आहे, सगळ्या नका टाकू, पण थोडं तरी डायव्हर्सिफाय करायला पाहिजे.
हम्म, हम्म. मग तुम्ही रिस्क फ्री जगायला म्हणजे किती वर्षाचे आपले एक्सपेन्सेस तुम्ही फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले पाहिजेत?
<chuckles>
किती तुम्ही मार्केटला किती आहारी जायला पाहिजे? किती टक्के तुम्ही सेफली ठेवायला पाहिजेत की मार्केट उद्या दोन वर्ष वरतीच नाही आलं तर आपलं जीवन सेम प्लेस तसंच चाललं पाहिजे असं?
हो, ते आहे.
What is your opinion?
actually Straight simple rule नाही आहे, कारण मी म्हटलं ना की अ, प्रत्येकाची रिस्क ॲपेटाईट किंवा हे वेगळी आहे किंवा किती स्पेंड आहे.
हां हां
आता नॉर्मली आता मोगम म्हटलं जातं की साधारण तुमच्याकडे वर्षभराचा जरी पैसा कुठेतरी पार्क्ड असेल, बाकीचं हे करायला हरकत नाही.
ओके ओके सेफ्टी म्हणजे एक वर एक वर्षाचा एफ डी पाहिजे तुमचा टोटल खर्च निघाला पाहिजे म्हणजे तुम्हाला.
हां, हो, मग कारण मला नाही वाटत की मार्केट एवढं डाऊन असेल की ओके एक दीड वर्षाची करेक्टिव्ह फेज असते, पण तुमचे जुने तुम्ही काढू शकता अजूनही त्यातून.
हम्म. हां राईट. हां, राईट राईट.
<coughs>
हे मला वाटतं लोकांना कळतच नाही की आताच आतासुद्धा सगळ्यांचे प्रॉफिटेबल जे, सॉरी, जे फोलिओज आहेत ते लॉसमध्ये आहेत. ते आत्ता आत्ता इन्व्हेस्टमेंट करतात त्यांचे फोलिओज लॉसमध्ये आहेत. जे लोक दोन हजारपासनं किंवा दोन हजार दहापासनं मार्केटमध्ये आहेत ते पण अजून हँडसम प्रॉफिटमध्ये बसले आहेत.
हो, मग काय.
तुम्ही आत्ताच इन्व्हेस्ट केले, ओके, काय चार वर्षापूर्वी, आत्ता लॉसमध्ये असाल, पण अजून दहा वर्षांनी तरी मार्केट पडलं तरीसुद्धा तुमचे फोलिओ प्रॉफिटमध्येच राहणार आहेत.
करेक्ट. हो.
हा एक मेजर पॉईंट मला वाटतं आपल्याला डिस्कस करायचं.
हो.
So that is nice. आणि अजून काय नाही, लेसन्स you are learn काय, लेसन्स you are learn काय आहेत, म्हणजे बिग लेसन्स एक दोन तीन in your last fifteen years journey?
<chuckles> तुम्ही नाही, माझ्यासाठी तर लेसन म्हणजे समहाऊ ना, म्हणजे आधीपासूनच आईकडून मी हे शिकलेलो, सेव्हिंग, सेव्हिंग, सेव्हिंग आणि कॉस्ट कॉस्ट कंट्रोल पण पहिल्यापासून शिकलेलो.
Okay, बाळकडू हां बेस्ट होतं.
म्हणजे आहे पैसा म्हणून ना, तर म्हणजे आत्तासुद्धा अशी टेंडन्सी की आहे पैसा म्हणून नाही उधळत.
हां, राईट राईट. हां हां, खर्च, हां, करत, करेक्ट करेक्ट.
अजूनही आपण व्हेरीफाय करून की हा बाबा दोन तीन कोट घेतो आपण म्हणतो ना तसं की हा रिझनेबल रिझनेबल.
हो हो हो, राईट राईट, करेक्ट. चौकशी करून, हां.
आता इंटिरियर करायचं म्हटलं तर तुम्ही दहा लाखापासून ते दोन कोटी, पन्नास कोटी किती करू शकता.
हो हो.
पण शेवटी आपण काहीतरी लिमिट ठेवतो.
<chuckles>
जेव्हा बायकोनी विचारलं, म्हटलं हा एवढं लिमिट ठेवूया जरी अफोर्ड करू शकतो.
हम्म. हां, राईट.
तसे कॉस्ट कंट्रोल पण महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
हां, नाही, बरोबर, या या.
तर कॉस्ट कंट्रोल आहे, मनी मल्टिप्लाय कसं करायची, कॉस्ट सेव्हिंग म्हणजे तुमची सेव्हिंग्ज, हे सगळ्याच गोष्टी मला वाटतं महत्त्वाच्या आहेत.
हम्म. हो हो, absolutely. Bottom line is saving आणि then you get, हां हां हां, राईट राईट.
आणि वेगवेगळे ॲव्हेन्यूज, एकच ॲव्हेन्यू नाही आपलं.
हां
डेप्ट ॲव्हेन्यू मला अजिबात नाही आवडत. <chuckles>
हां, debt is always you know yeah yeah. आणि डेटचे शेअर्स पण मला नाही आवडत की ज्या कंपनीवर रिलायन्ससुद्धा, रिलायन्स फक्त दोन दिवसासाठी डेट फ्री झाली होती, त्यानंतर परत कर्ज घेतलं.
हां.
आता रिलायन्सवर परत एक लाख साठ हजार कोटीचं कर्ज आहे.
<chuckles> अच्छा.
एक दिवस किंवा एक महिना maybe they were debt free, कारण सारखे एक्सपान्शन चालूच आहेत.
हो.
Same thing like O N G C, forever no, हां, फॉर एव्हर इन डेट.
Vedanta ऑलमोस्ट <chuckles>
पण वेदांताचा अरे डिव्हिडंड नऊ टक्के, डिव्हिडंड नऊ टक्के आहे.
डिव्हिडंड यील्ड चांगला आहे. हो.
म्हणजे मी तर म्हणतो आता बारा लाखापर्यंत जे इन्व्हेस्टमेंट, सॉरी, जे इंटरेस्ट इन्कम जे माफ आहे इन्कम टॅक्ससाठी, तर लोकांनी असे शेअर्स घ्यावे की ज्याच्यामध्ये डिव्हिडंड यील्ड चांगली आहे. Apart from that they will get capital appreciation also, that is possibility is there.
हां. Correct. मग डायव्हर्सिफिकेशन आपण जे म्हणतो ना, तर यात सुद्धा करू शकतो. तुम्ही Coal India, N T P C सारखे, वेदांतासारखे डिव्हिडंड यील्डवाले देऊ शकतो.
Vedanta, Hindustan Zinc, Indian Oil, H P C L, B P C L, या.
हो, हे पण ठेवू शकता, लार्ज कॅप ठेवू शकता, मिड कॅप. आणि ॲक्च्युली तसं करतोच.
हां, हो,
म्हणजे मी पण आता एस आय पी पण चालू आहे आणि स्टॉक्स पण घेतो, त्यात सुद्धा डिस्ट्रीब्यूट केलं.
ओके
आता मी फार्मा एस आय पी एक वर्ष झाले चालू केली प्युअरली, कारण ह्याला काही मरण नाही आहे.
ओके ओके.
म्हणजे लोक मरतील पण pharma चालू राहणार.
हां, yeah yeah, absolutely, right right, correct correct.
<chuckles> तर फार्मा, defence.
आणि because of bad habits no, pharma will do much better going forward.
हो, Exactly.
Yeah.
त्यामुळे मी इनफॅक्ट फार्माची एस आय पी वाढवली की किती केलं तरी त्याचं मल्टिप्लायच होणार आहे आता म्हणून.
हां, राईट राईट, करेक्ट.
तर त्यात सुद्धा डायव्हर्सिफाय करू शकतो आपण. म्हणजे ऑफकोर्स लोकांनी sector wise S I P निवडायची गरज नाही आहे, पण at least mid cap, small cap, large cap तेवढं डायव्हर्सिफाय करू शकता.
मग आता I T E T F घ्यायला कसं वाटतंय?
I T लगेच.
लगेच E T F best way, नाही तर T C S.
Yes, best E T F. तुम्ही लमसम घ्या, स्टॉक घ्या आत्ता, कारण एकदम रॉक बॉटमला आहे आता. मी तर माझ्या सगळ्या ग्रुपमध्ये सांगितलं, टी सी एस उचला, एकोणतीसशे आहे, एक वर्षांनी सांगा चार हजारच्या वर असणार.
आणि you are well connected with I T. हां, you are well connected with I T you know services people, म्हणजे your And all that.
हो हो हो. Me somehow जरी सप्लाय चेन हे जे बॅकग्राऊंड असलं तरी समहाऊ I T कंपन्यातच जॉब मिळाला.
हां, right right so you know it.
आणि हां, म्हणजे आणि मला हे फायनान्स पण स मी म्हटलं ना की I T कंपन्यातलेच ॲक्च्युली मॅक्सिमम लोकांना माहीत नाही, साधं I T return file करायचं माहीत नाही, असं असतं.
हो. <laughs> हां.
पैसा आहे रगड, पण ते इन्व्हेस्ट कुठे करायचा काही नाही.
पण मग आता टी सी एसने जे काय बारा हजार लोक काढले वगैरे म्हणतात, त्या लोकांनी इन्व्हेस्ट केलं असेल असा अंदाज आहे तुझा का नाही? They are really, why they are crying at the age of fifty or forty five?
असणार ना, असणार ना.
They are being you know asked to resign, they should be happy, I think, but why why they are not happy?
<chuckles> नाही, मे बी आपण यूज टू नाही आहेत, पण मला वाटतं त्याच्या थ्रू गेल्यावर सगळे अडॉप्ट करतात. म्हणजे रेझिस्टन्स आपल्याला आहे, आपल्याला initial knee jerk reaction may be देतो. बाहेर यूज टू आहेत हे. जॉब गेला, आपल्याकडे सांगायला सुद्धा लाज वाटते की अरे मला फायर केलं.
हो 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 हम्म.
तर बाहेर एकदम कॉमन आहे, ओके येस फायर्ड आणि मी एक सहा महिने आता एन्जॉय करणार आणि मग बघू.
हो हो या करेक्ट. काहीच करणार नाही आहे. हां, काहीच करणार नाही. हो.
आणि आपण म्हणजे पॅनिक, म्हणजे जरी तीन महिन्याची नोटीस देऊन जरी आम्ही काही जणांना सांगितलं ना तरी ते पॅनिक होतात.
या. हम्म. हम्म. नाही नाही आता आम्ही जेव्हा हनिवेलमध्ये जॉब करत होतो ना, तेव्हा ऑस्ट्रेलियन यायचे आमच्याकडे. They were on contract आणि तो म्हटला, मी एक वर्ष काम करणार आहे, त्यानंतर दोन वर्ष मी सुट्टी घेणार आहे. I don't need money more than this, so I am on and off आणि I am happy with that.
Correct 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 <chuckles> correct
He was age around fifty fifty five आणि एक युकेतला पण माणूस होता. कन्सल्टंट म्हणून येतात इंडियन ऑइलच्या कामाला आणि मस्त सॅलरी मिळवतात एक वर्ष, त्यानंतर दोन वर्ष काम नाही करत.
correct.
अशी तिकडे टेंडन्सी, आपल्याकडे तसं नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येतो.
पण तेच आहे, मला वाटतं स अगेन सेम ट्रान्झिशन आहे, मे बी नेक्स्ट पिढी व्यवस्थित होईल. म्हणजे लाईक माझी मुलगी रिया वगैरे त्यांना काही नसणार एवढं.
हां.
मला वाटतं ही ट्रान्झिशनची फेजवाली आपली पिढी आहे ना, सँडविचवाली, पुढ जुनंही पाहिलंय, नवीनही पाहिलंय आणि अजून पुढचंही पाहणार आहे.
जॉबबद्दल हां एवढं अट्रॅक्शन. हां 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 नवीनही पाहिलं पुढचं.
<laughs>
<laughs> या या आणि बेसिकली हे टी सी एसची वगैरे आता जी म्हणतात ना की माणसं काढणार आहेत वगैरे वगैरे, त्या लोकांना म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये जरी टाकतात काय काय मोठाले फक्त ई एम I असतात म्हणून हे लोक क्राय करतात की मोठाले घरं घेतली आहेत, बंगले बांधले आहेत आणि आणि that is the age you aspire for bigger house आणि further bigger house, then अजून काय अं, कुठे शेतजमीन घेतली, काय घेतलं, त्याच्या ई एम आयमुळे मला वाटतं जास्त त्यांना Problem आहे.
हा, E E M I E M आयच असू शकतं, कारण हाय ई एम I घेतलेलं असतं. Correct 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 correct.
हम्म, मग कर्जबाजारी होणं हे कितपत तुला योग्य वाटतं? At what age you should be कर्जबाजारी किंवा कधीच नसावं?
<chuckles> नाही, परत ह्याला रूल नाही. तर काही जणांचं असतं की मी लोनच नाही घेणार. फ्रँकली माझ्या लहानपणी माझे म्हणजे मामा किंवा आई यांचा असाच फंडा होता की लोन शक्यतो नाही, कारण मे बी त्यांनी जे पाहिलं ते वेगळं असावं.
हां या हो, राईट राईट.
पण मला वाटतं बिना लोनचं नाही होऊ शकत. पण may be E M I fifty पर्सेंटच्या पुढे, हां, कुठलीही गोष्ट म्हणजे काही जण आता म्हणतील की इवन फॉरेन ट्रॅव्हल मला नाही झेपत, आणि समजा होऊ शकत असेल बेअर मिनिमम ई एम आयवर, ॲज लॉंग ॲज तुमचं ई एम I सॅलरीच्या पन्नास टक्केच्या वर नाही जात, असं म्हणजे माझा फंड आहे, त्यात तुम्ही काहीही करू शकता.
घर घर म्हणतोय तू? हां. हं. हां, ओके. मग सी टी सीच्या पन्नास टक्के.
हां, मग काय, म्हणजे मंथली तुमचं जे इन्कम आहे पन्नास साठ पन्नास साठ डिपेंडिंग ऑन कुठल्या एज ब्रॅकेटमध्ये तेवढं असेल तर नो हार्म चालू शकतं काही.
हां, राईट. पण that is for your own house, right? Not for the second house.
<chuckles>